रायगडावरील वाघ्या कुत्र्याचं स्मारक हे कपोल कल्पित स्मारक आहे. याची इतिहासामध्ये कुठलीही नोंद नाही. इतिहासात आणि दस्तऐवजमध्ये या वाघ्याची कुठलीही नोंद नसताना त्या स्मारकाला संरक्षण दिलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संपूर्ण जीवन चरित्रामध्ये वाघ्या कुत्र्याची कुठेही नोंद नाही. तसेच वाघ्या कुत्र्याचं स्मारक उभं करून छत्रपती शिवाजी महाराजांना कमी लेखण्याचा काहींचा प्रयत्न होता. राम गणेश गडकरी यांच्या नाटकामधून वाघ्या कुत्र्याची निर्मिती झाली असं इंद्रजीत सावंत यांनी म्हटलंय. रायगड किल्ल्यावर असलेल्या वाघ्या या कुत्र्याचा पुतळा हटवण्याची मागणी छत्रपती संभाजी राजेंनी केली आहे. संभाजी राजे यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना 22 मार्च रोजी लिहिलेल्या पत्रात हा पुतळा 31 मे पूर्वी हटवावा अशी मागणी केली आहे. हिंदवी स्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगड येथे दशकांपूर्वी उभारण्यात आले. सदर वाघ्या कुत्रा नामक कुत्र्याच्या ज्या पात्राचे आहे शिवकालीन इतिहासामध्ये कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाही.